बुलढाणा जिल्ह्यातील सुनगावात पहिलाच फार्मर आयडी कार्ड कॅम्प जळगाव जामोद तहसीलदार पवन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथे दिनांक 26 जानेवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जिल्ह्यात पहिलाच प्रयोग फार्मर आयडी कार्ड विषयी विशेष शिबिर संपन्न झालं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून जळगाव जामोद तहसीलदार पवन पाटील यांची तसेच नायब तहसीलदार मार्कंड यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतचे सरपंच अंबडकार हे होते. यावेळी बोलताना तहसीलदार पवन पाटील म्हणाले, फार्मर आयडी क्रमांक यामुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण होईल. शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती शेतकरी आयडी मध्ये एकत्रित केले जाईल. यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनेचा फॉर्म भरणं शेतकऱ्यांना सुलभ होईल. तसेच भविष्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड उपयुक्त ठरेल. तसेच फार्मर आयडी कार्डमध्ये माहिती एकत्र असल्यानं कागदपत्र सोबत ठेवण्याची आवश्यकता भासणार नाही. तसेच नायब तहसीलदार मार्कंड यांनी सुद्धा फार्मर आयडी कार्डचं महत्त्व उपस्थित नागरिकांना सांगितलं आणि शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी कार्डचं महत्त्व सांगितलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सुनगाव तलाठी GD वाघ यांनी केलं. सदर कार्यक्रमाला मंडळ अधिकारी VS Shinde, तलाठी चौरे, महादेवराव धुर्डे, शालिग्राम भगत, कृषीमित्र मोहनसिंग राजपूत, पत्रकार गणेश भड, CSC चालक सुनील भगत, अर्जुन ढगे, भिकाजी नानकदे, ग्रामपंचायत कर्मचारी, महसूल कर्मचारी तुकाराम ढोले आणि गावातील नागरिकांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन तलाठी चौरे यांनी केले.